गेल्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर महिलांच्या बाबतीत आक्षेपार्ह भाषा वापरली जात असल्यामुळे याबाबत सांगण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या महिला पदाधिकारी छत्रपती संभाजीराजे उपचार घेत असलेल्या मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना भेटायला आल्या होत्या अशी भाषा वापरणाऱ्या लोकांना तात्काळ थांबवावे महिलांचा अवमान करू नये असे आवाहन करावे अशी मागणी भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना केली आहे आमचा उद्देश प्रामाणिक होता फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो त्यांच्या तपेदीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो होतो विनाकारण काही वाद नको भेटायला म्हणून पण आज कारण असं झालं की आम्ही पक्ष कार्यकर्त्या आहोत आणि आम्ही ज्या वेळेस मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत आम्ही एकदम गेलेल्या आहेत आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे या भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातं आणि या गलितच्या भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो लोकनायक न्यूज